नमस्कार. Asia Cup 2025मध्ये भारतानं दणदणीत विजय मिळवला, पाकिस्तानला धूळ चारली. त्यानंतर पाकिस्तानच्या एका मंत्र्याकडून भारतीय संघाने विजयी ट्रॉफी न घेण्याचं ठरवलं आणि ती स्वीकारली नाही. तर तो मंत्री ती ट्रॉफी थेट आपल्या हॉटेलच्या रूममध्ये घेऊन गेला होता. Mohsin Naqvi असं या मंत्र्याचं नाव आहे, जो पाकिस्तानचा गृहमंत्री आहे आणि ACCचा प्रमुख आहे. तर त्याचं एक वक्तव्य आता समोर आलेलं आहे आणि अद्यापही ही ट्रॉफी भारताला मिळाली नाही. काय त्याचं कारण आहे आणि या Mohsin नक्वीची मुजोरी जी समोर आली आहे ती काय आहे, तेच या व्हिडिओमध्ये पटकन आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय news18 lokmat. तर Mohsin नक्वीचा आता आगाऊपणा एकदा परत समोर आलेला आहे. त्यानं असं म्हटलंय की जर भारताला ही ट्रॉफी हवी असेल तर BCCIनं आपला प्रतिनिधी पाठवावा, दुबईतील ACCच्या मुख्यालयातून ही ट्रॉफी कलेक्ट करावी. जी ट्रॉफी हा Mohsin Naqvi भारतीय संघाने स्वीकारली नाही म्हणून आपल्या हॉटेलच्या रूममध्ये घेऊन गेला होता चोरून, जी ट्रॉफी भारतीय संघाला मिळायला पाहिजे होती कारण ती विनिंग टीम आहे. अद्यापही ही ट्रॉफी भारतीय संघाला मिळाली नाही. त्यावेळेला BCCIने Mohsin नक्वीला आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डला आणि ACCला या संदर्भात सक्त ताकीद दिली होती की लवकरात लवकर ही ट्रॉफी भारताला परत करण्यात यावी. मात्र तसं तर काही झालं नाही. उलट हा चोराच्या उलट्या बोंबा हा Mohsin Naqvi सांगतोय की BCCIने आपला प्रतिनिधी दुबईला पाठवावा, दुबईच्या ACCच्या मुख्यालयातून ही ट्रॉफी कलेक्ट करावी. आता भारत यावर काय भूमिका घेतोय? भारताचं म्हणणं आहे की हा मुद्दा आता भारत नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ICCची जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये उपस्थित करणार आहे. आणि याबाबत श्रीलंका आणि अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं सुद्धा भारताची बाजू घेतली होती आणि Mohsin नक्वीला सांगितलं होतं की भारताला ती ट्रॉफी परत करावी. तरीही मुजोर पाकिस्तान ऐकेना अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे ICC आता याबाबत काय भूमिका घेतं ते पाहावं लागणार आहे. मात्र जर भारताने आगामी टुर्नामेंटच्या ICCच्या जर बहिष्कार घालण्याचा पवित्रा घेतला तर तेही ICCला परवडणार नाही, कारण भारतीय क्रिकेट ऑडियन्स ही फार मोठी आहे. त्यामुळे आता ICC याबाबत काय निर्णय घेतो, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच ग्लोबल अपडेट पाहण्यासाठी news18 लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका.